वर्गासाठी निश्चित करण्यात आल्या आहेत. त्या खालीलप्रमाणे मी एकदा वाचून दाखवते. शिवणी, बामणी, धोत्रा, उमरी ज, एकराळा, उमरी खुर्द, वडगाव बुद्रुक, नेवरी, डोंगरगाव कवठा, उमरी द, शेंदण टाकेचीवाडी, बोरगाव ह, कोपरा, रुई धानोरा आडा, शिवपुरी, अंबाळा, पिंपरखेड, वरडगाव, तळणी, बाभळी, वाकी मनुला, वाटेगाव, भाटेगाव, तालन, लिंगापूर, करोडी, वरवट जांभळ सावली, घोगरी, माटाळा, पार्लेगाव, हेळंब, कंजारा बुद्रुक, कंजारा खुर्द, वाळकी बुद्रुक, मनुला बुद्रुक, धानोरा ता, कोळगाव, कुंचेगाव बुद्रुक, चिकाळा, रावणगाव ता, कोथळा, नावा, वायपणा, नेबरवाडी, पिंपळगाव, गुरफळी, पिंपराळा, गारगव्हाण, गोजेगाव, शिरड, कारला, दगडवाडी, सावरगाव, जांभळा, म्हाताळा, पाथरड, चेंडकापूर, कणक्याचीवाडी, बामणी तांडा आणि धानोरा रुई या 59 ग्रामपंचायती जनरल ओपन झालेल्या आहेत. आता याच्यामधून आपल्याला 50% आरक्षण म्हणजे आपल्याला 30 महिला पाहिजेत. तर मी आता कोणत्या ग्रामपंचायत आपल्याला डायरेक्ट मिळाल्या त्या, त्याच्यामुळे त्याच्या काही चिठ्ठ्या काढायची गरज नाही. तर मी आता त्या ग्रामपंचायत तुम्हाला वाचून दाखवते. शिवणी, उमरी ज, एकराळा, उमरी खुर्द, नेवरी, डोंगरगाव कवठा, कोपरा, रुईधा, अंबाळा, तळणी, बाभळी, करोडी, घोगरी, कंजारा बुद्रुक, वाळकी, मनुला, धानोरा, धानोरा ता टाकराळा, कोळगाव, कोथळा, न्हावा, वायपणा, पिंपळगाव, गोजेगाव, शिरड, दगडवाडी, सावरगाव, म्हाताळा, पाथरड, चेंडकापूर, बामणी तांडा.
महिला आरक्षण.
हे जनरल जे आपल्या 59 ग्रामपंचायत, त्याच्यामधून ओपन महिलेसाठी या 30 ग्रामपंचायती आपण आरक्षित केलेल्या आहेत.